हिंदूवर होणारा अन्याय अत्याचार थांबवा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. जालना जिल्ह्यातील विविध ठिकाणी आंदोलने, मोर्चे काढण्यासाठी असंख्य हिंदू समाज बांधव यांनी बांगलादेशमधील हिंदूवर धर्माच्या आधारावर होत असलेला अत्याचार थांबवावेत यासाठी आज दिनांक दहा डिसेंबर रोजी मंगळवारी जालना येथे अंबड चौफुली ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी चालत बांगलादेश हिंदू न्याय यात्रेत सहभाग घेतला.
संपूर्ण देशातील, संपूर्ण राज्यातील, सगळ्या जिल्ह्यातील, तालुका स्तरापर्यंत बांगलादेशामधील जे हिंदू बांधवांच्यावर जो काही अन्याय अत्याचार त्या ठिकाणी व्हायला लागला, त्याच्या निषेधार्थ संपूर्ण भारत देशातून अशा प्रकारचे मोर्चे तालुका तालुक्यातून निघालेले आहे. आज जालना शहरामध्ये अंबड चौफुलीपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हजारोच्या संख्येनं सकल हिंदू समाज या ठिकाणी सामील झाला आणि बांगलादेशामधील जे हिंदू बांधवांवर अन्याय अत्याचार होत आहेत ते तात्काळ त्या ठिकाणी थांबण्यात आले पाहिजे, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, यासाठी हा सकल बांधवांचा मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि संपूर्ण केंद्र सरकारच्या माध्यमातून बांगलादेशातील घुसखोरांवर अन्याय अत्याचार जे करतात अशा लोकांच्या मुसक्या त्या ठिकाणी आवळल्या गेल्या पाहिजे, म्हणून सगळा हिंदू समाज बांधव आज रस्त्यावर उतरलेला आहे. बांगलादेशामध्ये एकही मंदिर सुरक्षित राहिलेलं नाही हिंदू बांधवांचं. एकही हिंदू नागरिक, मग तो वकील असू द्या, डॉक्टर असू द्या, विद्यार्थी असू द्या, व्यापारी असू द्या, हे सगळे सगळ्यांवर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अन्याय होत असताना सगळा सकल हिंदू समाज उघड्या डोळ्यांना बघू शकत नाही. रस्त्यांना चालताना एखादा ऍक्सिडेंट जर झाला तर चालणारा नागरिक त्या ठिकाणी थांबत असतो आणि म्हणून बांगलादेशातील जनतेला असं वाटू नये की आमच्यासोबत कोणीच नाही, म्हणून सकल हिंदू समाज भारतातील, हिंदुस्थानातील सर्व त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने या ठिकाणी उभा आहे आणि म्हणून हा सगळा समाज रस्त्यावर उतरलेला आहे.